सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ कल्याण पूर्व यांच्या वतीने आयोजित श्री शिवसंस्कार महोत्सव दोन हजार पंचवीस अभूतपूर्व उत्साहात, दणदणीत जल्लोषात आणि ऐतिहासिक थाटात साजरा करण्यात आला. या शुभप्रसंगी आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या हस्ते शिवप्रतिमेचे महापूजन करून शिवरायांना अभिवादन करण्याचा मान मिळाला, तर शिवकल्याण पुरस्कार देत थोर वीरांचा गौरव करण्यात आला. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक व प्रेरणा यात्रा निघाली आणि संपूर्ण कल्याण शहर शिवमय आणि भगवामय झाले. या सोहळ्याला भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, उपाध्यक्ष अभिमन्यू गायकवाड, सुभाष मस्के, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा रेखा चौधरी, सरचिटणीस अर्चना सूर्यवंशी, कोषाध्यक्षा यशोदा माळी, मंडळ अध्यक्ष संजय मोरे, महिला मोर्चा मंडळ अध्यक्षा सविता देशमुख, सरचिटणीस कविता गाडवे, शैला वाणी, मीडिया संयोजिका मोना सेठ, राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा अध्यक्ष राजश्री फुलपगारे, शिवसेना जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे, मनसे शहर संघटक वैशाली सोनटक्के, माजी नगरसेवक प्रशांत काळे, माजी नगरसेविका माधुरी काळे, संगीता गायकवाड, सुनीता खंडागळे, हेमलता पावशे, मनीषा गायकवाड, समिती अध्यक्ष वंदनाताई मोरे, स्त्रीमुक्ती सामाजिक संस्था अध्यक्ष वर्षा कळके तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, हजारो शिवभक्त, मावळे आणि वीरांगना मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोलताशांच्या निनादात, लेझीमच्या ठेक्यात आणि भगव्यांच्या लाटांमध्ये स्वराज्याचा जागर घडला. ही शिवजयंती फक्त उत्सव नव्हे, तर एक चैतन्यमय शिवसंस्काराची गगनभेदी गाथा ठरल्याचे दिसून आले. ब्युरो रिपोर्ट, जनशक्ती, कल्याण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.